हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज सगळी फॅमिली एकत्र आलेली, सगळी जमा झाली तिथं. आणि आज आहे ना आमची इथं पालखी येणार आहे. बघा इथं जवळ आली पालखी आता. तर शंभू पण आलाय आताच आणि स्वीटी कालच आले. सागर, स्वीटी, आका सगळे आले. तिकडच्या साईडला सगळी बसलेत बघा. इकडं बघितलं का इकडं. आणि इथं रांगोळी काढली आहे अशी, स्वीटी लावते <laughs> सगळ्यांना गंध. इथं पोतच आणून ठेवलंय कुंकवाचं. इकडं अशी रा ए, रांगोळी कुठे आहे? रांगोळी काढली आहे. आणि इकडं माझा पिल्लू आहे बघा. कधी निघाला होता पिल्या तू?
तीन वाजता.
तीन वाजता. खरं का? आता ना पाच वाजले संध्याकाळचे बर का. आम्ही दुपारपासून इथंच आहे या. मला सांगितलं पण नाही निघालोय म्हणून. आ?
हम्म.
ए, यांचं फोटो चालल्यात. हे म्हणताय फोटो काढू, ती म्हणताय फोटो काढू. काढा नंदान बरोबर फोटो. चला चला आपण तिकडे जाऊ. सगळी लहान लेकरं बघा, लहानपण वेगळंच असतं ना रे. लहानपणी तुम्ही पण असंच धिंगाणा घालायचा, असंच करायचा. आ? कुणाचं? काढा काढा. हा, इतकं असतं वय.
कसं आहे कसं आहे? हा, एक नंबर.
जावाई बापू दोन्ही पण जावाई बापू इकडे इथं. संकेत जावाई बापू, सागर जावाई बापू.
बारका जावाय पुढे गेलाय, त्यामुळे आपला घर जावाय.
हा इकडं आमचं नाना, पिल्या आणि दादा बसले. तर सगळी पालखी आली आता जवळ. तुम्हाला ना समोरच्या कॅमेऱ्यात दाखवते. इकडे बघा पान सुपारी हळदी कुंकू सगळं मिक्स केलेलं आहे. आणि इकडं आमच्या आई बसले तर आका हा इकडं. इकडं पिलांचा सगळ्यांचा धिंगाणा चाललाय. इकडे यांचं फोटोशूट चाललंय. हा झालं फोटो काढून, सगळ्यांनी फोटो काढले इथं. कार्यक्रमात सगळे अशी एकत्र येतात, नाही तर एक तिच्या माया सासरला, एक तिच्या सासरला, जे ते आपापल्या घरी असते ती. मस्त असं सगळ्यांचं आमचं फोटो काढून झालेलं इथं. आणि आता पालखी जवळ आलेली आहे इथं. आता इथं आपल्या दारात पालखी बसणार आहे. मग सगळ्यांना पान सुपारी वाटायचं, हळदी कुंकू लावायचं, पैसे वाटायचं. पप्पा पण आलं पालखीला.
काय का घेऊ का?
पप्पांना विचार जा, पप्पांपाशी. हा पाठीमाग जावाय जावाय आहे तर दोघंच.
डोकं टाकवा इथं, डोकं टाकवा. हा, इथं इथं ठेवा मग असं इथं.
हा हा गावात हा जायचं अजून.
अख्ख्या गावात फिरायची, उशीर लावू नका.
हा उरका उरका घ्या, उरकून चौकट हिंडाय
उर उरकत घ्या.
तुम्ही पडला नाही. ओटी भरली का?
तिथं बी गावात राहिलं.
हात जोडा, हात जोडा. हा, आता ओटी भरा. व्हिडिओ काढते, आता व्हिडिओ काढते.
ओटी भरायची. हा, नुसतं ओवळा ते अडचणी नका, कारण बघू इथं खाली
नाही दिसत आता. घेतलंय पंचपाळ.
पंचपाळ होय.
काय असं कुचू कुचू बोलायचं ना, मला तसलं आवडत नाही मला. हा, काय म्हणते काय म्हणते काय तुला काय म्हणते काय म्हणते काय
काका
पूर्ण रंगील आहे, तुला नाही माहिती अजून.
चला, मला बी पडू.
मी तसलाच आहे यार.
दोघं थांबा.
काय ते वर
हा, दीदी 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 राहिली.
पूनम.
झालं का?
साक्षी घरी घरात.
साक्षी.
पड पाय बाई आता पडा तुम्ही दोघं पण.
दीदी राहिलंय. काय म्हणती?
काहीतरी लागलं यार.
भैयाला पाया पड म्हणाव, भैया पाया पडून घे. आई ना ना.
उरकते उरकते. नाही ते रस्त्याला रस्त्याला नाही रस्त्याला
झालं?
काळूबाईच्या नावानं,
चांग भले चांग भले.
आज तू- तुम्ही पुढे जायचं.
साडू साडू दमाने दमाने. चला, झाली सगळ्यांनी पूजा केली चांगली आणि आता चालली पुढं पालखी आपली.
मला पाणी
चला चला.
लावलं तुला पण कशी लावलं?
<laughs> नाचा. स्वीटीला भेटल्या तिच्या मैत्रिणी सगळ्या, बसली गप्पा मारत. दिंडीत पडल्या की अगं, नाचता नाचता पडल्या होत्या. हा आली आली आली. हा देवाच्या पाया पडून झालं आणि आता आम्ही राम लक्ष्मण सीता पाया पडायला आलोय. आता पाया पडलो बघा. आणि इथं रामाचं मंदिर आहे ना, तर दरवर्षी आम्ही संक्रांतीला आलो ना पहिलं इथं येतो आका. पहिले इथं वावसायचं देवांना, बाहेर तुळशीला वावसायचं आणि मग इथून पुढं मग सगळ्या बाकीच्या देवांना वावसायला जायचं. सगळ्या गावातल्या बायका पहिले इथं येतात वावसायला बघा. हे आमच्या गावातलं रामाचं मंदिर आहे. तर म्हणलं आलं इथं तर पाया पडावा आणि मग जावा. राम लक्ष्मण सीता, इकडं गणपती बाप्पा इथं पडा पाया. चला.